लोक भारताचे लोक भारताचे भारताचे एक सार्वभौम सार्वभौम समाजवादी समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही लोकशाही गणराज्य गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व सर्व नागरिकां सामाजिक सामाजिक आर्थिक व न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये

दिनांक दिनांक सव्वीस सव्वीस नोव्हेंबर नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी एकोणीसशे याद्वारे हे संविधान संविधान अंगीकृत अंगीकृत आणि अधिनियमित अधिनियमित करून प्रत अर्पण करत आहोत